नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये कासव स्थापन केलेला आहे, पण कासवाचे मुख कोणत्या दिशेला असावं म्हणजे ते लक्ष्मीला आकर्षित करेल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पौराणिक कथेनुसार श्री विष्णूंनी कासव अवतार घेतला, त्यांना कूर्म अवतार असे सुद्धा म्हटले जाते. घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी म्हणून कासव स्थापन करणे हे मंगलकारी मानले जाते. कासव हा खूप वर्ष जिवंत राहणारा व शांत जीव आहे. यामुळे घरातील लोक शांत व त्यांचे आरोग्य व्यवस्थित राहते. पण घरामध्ये कासव स्थापन केलेला आहे, पण योग्य ठिकाणी कासव स्थापन केलेला असेल तरच शुभ फायदे आपणास पाहायला मिळतील, अन्यथा मिळणार नाहीत. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार दिशेला अधिकच महत्त्व दिलेलं आहे. कासव हा पृथ्वीवरील श्री विष्णूचे एक रूप आहे. कासव स्थापन करण्याबाबतची सर्व माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये जर योग्य ठिकाणी व योग्य दिशेला स्थापन केलेला कासव तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती करून देणारा असतो. कासव हे विष्णूचे रूप असल्यामुळे जिथे विष्णूची पूजा केली जाते तिथे धनलक्ष्मी येणारच, यात शंका नाही. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये पितळेचा, तांब्याचा, पंचधातूचा किंवा चांदीचा कासव स्थापन करता येतो, पण कासवाच्या खालच्या बाजूला आकडे असतील म्हणजे लक्ष्मी यंत्र असेल तर ते कासव पाण्यात स्थापन करू नये, तर ते कासव तांदळामध्ये स्थापन करावं. तांदूळ व पाणी हे दोन्हीही समृद्धीचे म्हणजेच लक्ष्मीचेच प्रतीक मानले जाते व कासव हा उभयचर प्राणी असल्यामुळे तो दोन्हीही ठिकाणी जिवंत राहू शकतो. देवाऱ्यात कासव स्थापन करतेवेळी कासवाचे मुख हे देवाकडेच असावं. मंदिरात सुद्धा कासव हे देवाकडेच पाहत आहे असेच असते. आपले घर हे आपल्यासाठी मंदिरच असते. तुम्ही कधी मंदिरात पाहिलं आहे का कासव देवाकडे न पाहता दुसऱ्याच दिशेला पाहत आहे? तर असे कोणत्याच मंदिरात आपणास पाहायला मिळत नाही. यामुळे देवाऱ्यात स्थापन केला जाणारा कासव हा देवाकडे मुख करूनच स्थापन करावा. तर मंडळी, पैशाची अडचण असेल किंवा घरात पैसे टिकत नसतील, पैसे बरकत येत नसतील तर तुम्ही क्रिस्टलचा कासव हॉलमध्ये स्थापन करा. तो कासव उत्तरेकडून येत आहे अशा प्रकारे स्थापन करावा, कारण उत्तर दिशा ही धनाचे देवता कुबेर व धनाची देवी लक्ष्मी यांची मानली जाते. धन समृद्धी घेऊन कासव घरामध्ये उत्तरेकडून येत आहे असे ठेवावे.
कधीही कासव स्थापन करतेवेळी कासवाचे मुख दरवाजाकडे किंवा खिडकीकडे नसावं. यामुळे घरामध्ये धन टिकण्याऐवजी बाहेरच जाईल, घरात राहणार नाही. तर मंडळी, घरामध्ये पैसे टिकून राहावे म्हणून कासव घरामध्ये पाहत आहे असे ठेवावे. ज्या दाम्पत्याला मूल व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी अशा प्रकारचे मादा कासव आपल्या बेडरूममध्ये पूर्व दिशेला मुख करून ठेवावे. लाकडाचे किंवा मातीचे कासव स्थापन करायचं असेल तर तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला स्थापन करू शकता. आपण या व्हिडिओत कासवाचे मुख कोणत्या दिशेला केल्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते व योग्य दिशेला स्थापन केल्यामुळे आपणास काय फायदा होऊ शकतो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. तर मंडळी, घरामध्ये कसलीही नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून घरामध्ये कासव स्थापन करू शकता, पण कासवाचे मुख घरामध्ये पाहत आहे असेच स्थापन केले पाहिजे. यामुळे घरामध्ये शांतता व स्थिरता राहते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत कासवाचे मुख कोणत्या दिशेला करावं व कोणत्या दिशेला करू नये याविषयीची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.